सुनंदाताईंना त्यांच्या आयुष्यात एक क्षण असा आला जो त्यांना आजही तसाच आठवतो. त्या दिवशी त्या नेहमीसारख्या स्वयंपाकघरातून चालत होत्या. घरात काही अडथळा नव्हता, काही गडबड नव्हती. अगदी नेहमीसारखा एक शांत दिवस. पण अचानक त्या थोड्याशा धडपडल्या. सुदैवानं त्या लगेच स्वतःला सावरू शकल्या. पण त्याच क्षणी त्यांच्या मनात खोलवर एक विचार उमटला, काय झालं असतं जर मी स्वतःला सावरू शकले नसते? खरंच पडले असते तर? हा प्रश्न त्यांच्या मनात खोलवर रुतून बसला. कारण संतुलन ढासळणं म्हणजे फक्त पाय अडखळणं नाही. याचा संबंध असतो आत्मविश्वासाशी, स्वावलंबनाशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षिततेशी. सुनंदाताईंसारख्या साठ सत्तर वयोगटातल्या अनेक महिलांनी एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे की नव्याण्णव टक्के वयस्क महिलांना कधीतरी संतुलनाची अडचण येतेच. हा आकडा ऐकून सुनंदाताई थक्क झाल्या होत्या. पण दिलासा देणारी गोष्ट म्हणजे ही अडचण फक्त वय वाढल्यामुळे येते असं नाही. यामागे आपल्या काही सवयी असतात ज्या आपण ओळखल्या तर सुधारता येतात. सुनंदाताई म्हणतात की अशा काही छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला जाणवणारही नाहीत, पण त्या हळूहळू आपलं संतुलन, आत्मविश्वास आणि कधीकधी स्वातंत्र्यसुद्धा हिरावून घेतात. त्या चुका आपण रोज करतो, काही तर आपण आताच करत असतो. त्यांच्या आयुष्यातली सहावी चूक तर अशी होती ज्यामुळे त्या थेट जमिनीवर आपटल्या आणि त्यातून त्यांनी जो धडा घेतला तो आयुष्यभरासाठी लक्षात राहिला. पण एक गोष्ट त्यांनी शिकवली, आपण एकटे नाही आणि अजून सगळं संपलेलंही नाही. काही साध्या गोष्टी आजपासून सुरू केल्या तर आपण पुन्हा अधिक बळकट, स्थिर आणि सुरक्षित वाटू लागतो. त्यांची पहिली चूक होती चुकीचे बूट घालणं. जेव्हा संतुलनाचा विषय निघतो तेव्हा बहुतेक लोकांना लगेच व्यायाम किंवा औषधं आठवतात. पण सुनंदाताईंच्या लक्षात आलं की पायातले बूटही त्यामागचं मोठं कारण असू शकतात. त्या प्रामाणिकपणे सांगतात, त्यांनी वर्षानुवर्ष एक प्रकारच्या चपला घातल्या, लहानशा, गोंडस आणि सहज घालता येणाऱ्या. त्यांना वाटायचं या चपलांमध्ये त्या आरामात आहेत. पण एक दिवस घराजवळच्या पायवाटेवर चालताना त्या चपलेचा टोक एका उंचावलेल्या दगडाला अडकला आणि त्या जवळपास थेट गुलाबाच्या काट्यांत पडल्या असत त्या. तो क्षण अपघात नव्हता, तो जाग आणणारा क्षण होता. वय वाढलं की पायांचा आकार बदलतो, तळव्याची चरबी कमी होते, कमानी सपाट होतात आणि पायांचे स्नायू लवकर प्रतिसाद देत नाहीत. अशा वेळी जुने बूट धोकादायक ठरतात, कारण बूट म्हणजे फक्त पाय झाकण्यासाठी नसतात, ते आपल्या शरीराचा पाया असतात. आणि जो पाया कमकुवत त्यावर उभं राहणं धोकादायकच. तर मग योग्य बूट म्हणजे काय? सुनंदाताई सांगतात, पहिलं, बूट घसरणार नाहीत असे हवेत. म्हणजे तळाशी झिजलेलं किंवा गुळगुळीत काहीही चालत नाही. दुसरं, बुटात घोटा आणि पायाला योग्य आधार देणारी मजबूत रचना असावी. तिसरं, बुटात थोडं सौम्य गादीसारखं कुशनिंग हवं, जसं मेमरी फोम किंवा मजबूत टाच असलेलं. विशेषतः जर आपण टाईल किंवा कॉन्क्रीटसारख्या जमिनीवर जास्त चालत असू तर ही गरज अधिकच महत्त्वाची. आणि शेवटी, बूट योग्य मापाचे हवेत.
फार सैल असलेले बूट जितके अपायकारक तितकेच घट्ट बूटही. खूप जणी म्हणतात, ऑर्थोपेडिक बूट घालायचे? अगदी म्हाताऱ्या माणसासारखं दिसेल ना? पण सुनंदाताईंनी सांगितलं, आता बाजारातही सुंदर आणि आरामदायक पर्याय आहेत. त्यांनी स्वतः एक सुंदर करड्या रंगाचे बूट घेतले, फुलांच्या नक्षीसह. दिसायला देखणे आणि पायात घालताच दिलासा देणारे. आता चपलांची गोष्ट. आधी त्या घरी नेहमी मऊ, उबदार चपला वापरत असत. पण त्या चपलांच्या तळाला काहीही पकड नव्हती. अगदी निसरड्या. आणि एक दिवस कपडे उचलताना त्या जवळपास घसरल्याच होत्या. तेव्हा त्यांना खरी जाणीव झाली की या मऊ चपला किती धोकादायक असू शकतात. सुनंदाताई सांगतात की आता त्या घरीसुद्धा अशाच चपला वापरतात ज्या पायाला आधार देतात आणि घसरायची शक्यता कमी करतात. अगदी जड बूट नाहीत, पण पायाला घट्ट बसणाऱ्या, चांगला पाका असणाऱ्या चपला. त्यांच्या चालण्यात फरक जाणवू लागला. त्या अधिक सरळ चालू लागल्या, आत्मविश्वासानं पावलं टाकू लागल्या. आणि ज्या गालिच्याच्या कोपऱ्यावर त्या पूर्वी वारंवार अडखळायच्या, तिथं आता महिन्यांपासून त्या एकदाही अडखळल्या नाहीत. काही लोकांना बूट किंवा चपला ही साधी गोष्ट वाटते, पण वयाच्या साठीनंतर ही छोटीशी गोष्टसुद्धा मोठा फरक घडवून आणू शकते. केवळ तुमचं सुरक्षित राहणं, आत्मविश्वासानं चालणं किंवा अगदी दिवस हॉस्पिटलमध्ये जातो का घरी, इतकाही फरक त्या चपलांमुळे पडू शकतो. दुसरी चूक, शरीरातली ताकद टिकवण्यासाठी काहीही न करणं. सुनंदाताईंना आधी वाटायचं की ताकद वाढवणारे व्यायाम हे फक्त तरुण लोकांसाठी असतात. म्हणजे जिममध्ये जायचं, मोठमोठी वजनं उचलायची, जोरात गाणी लावून व्यायाम वर्ग करायचा, हे त्यांचं काहीच नव्हतं. त्यांना वाटायचं की रोज थोडं घरात फिरणं, घरकाम करणं, बागकाम यामुळे पुरेसा व्यायाम होतोय. पण एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली, तो सगळा व्यायाम पुरेसा नव्हता. वास्तविक पाहता पन्नाशीच्या पुढे गेलं की आपलं शरीर दरवर्षी थोडं थोडं नव्हे तर भरपूर स्नायू गमावतं. आणि हे इतक्या हळूहळू होतं की कळतच नाही, जोपर्यंत एक दिवस आपण खुर्चीतून उठताना दोन्ही हातांनी जोर देऊन उभं राहतो. सुनंदाताईंना उमजलं, हे फक्त वय वाढल्यामुळे नाही होत, ही ताकद कमी झाल्याची खूण असते. आणि सुदैवानं ही ताकद पुन्हा मिळवता येते. त्यांनी सुरुवात अगदी साध्या पद्धतीनं केली. जिम नाही, महागड्या डंबेल्स नाहीत, फक्त दुकानातून दोन हलक्या वजनाच्या डंबेल्स घेतल्या आणि त्या सोफ्याजवळ ठेवल्या. टीव्ही बघता बघता हातांचे व्यायाम, भिंतीला हात लावून हलक्या पुशअप्स, खुर्चीवर बसून पाय उचलणं, अशा छोट्या हालचाली सुरू केल्या. कधी डंबेल्सशिवाय सुद्धा त्यांनी व्यायाम केला, फक्त शरीराचा उपयोग करून. कारण त्यांचं उद्दिष्ट दिसायला सडपातळ होणं नव्हतं, तर जी ताकद गमावली होती ती परत मिळवणं होतं. आणि फरक काही आठवड्यांत जाणवायला लागला. आता त्या सोफ्यावरून सहज उठू शकतात. किराणा सामान आणताना पिशवी उचलणं सोपं वाटतं. चढण चढतानाही धडधड कमी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता त्यांचं शरीर पुन्हा प्रतिसाद देतंय. आपण कधी अडखळतो आणि आपोआप स्वतःला सावरतो ते क्षण आठवा. जर आपले पाय, पोटाचा भाग आणि शरीर मजबूत नसेल तर त्या क्षणी आपलं शरीर खालीच कोसळतं.
पण ताकद असेल तर शरीर उभं राहतं, सावरतं. सुनंदाताई सांगतात, ताकद ही फक्त शरीराची नसते, ती मानसिक असते, भावनिक असते. जेव्हा स्वतःमध्ये ताकद वाटते तेव्हा आपण जिना टाळत नाही, उंचसखल रस्ते चुकवत नाही. आपण पुन्हा एकदा स्वातंत्र्यानं जगायला लागतो. आणि हो, हे सगळं करायला आठवड्यातून तीन वेळा फक्त दहा ते पंधरा मिनिटं पुरेसे आहेत. अगदी पायजमामध्ये, घरी टीव्ही बघता बघता हे करता येतं. दबाव नाही, फक्त छोटीशी प्रगती. आणि ती प्रगती तुम्हाला फक्त पडण्यापासूनच वाचवत नाही, तर मनातली भीतीही दूर करते. तिसरी चूक, डोळ्यांच्या बदलांकडे दुर्लक्ष करणं. काहींना वाटतं, संतुलन आणि डोळ्यांचा काय संबंध? पण डोळे आणि संतुलन याचं नातं खूप जवळचं असतं, जे खूप कमी लोकांना माहीत असतं. सुरुवातीला सुनंदाताईलाही असंच वाटायचं, कदाचित अंधारात थोडी गडबड होते किंवा घरातला लाईट थोडा मंद आहे, काही गंभीर नाही. पण एक रात्री त्या उठल्या आणि टॉयलेटला चालल्या. नवऱ्याला झोपेतून जागं येऊ नये म्हणून त्यांनी दिवा लावला नाही आणि हळूहळू पावलचोर करत चालत असताना त्यांचा पाय एका गालिच्याच्या कोपऱ्यात अडकला. त्या जोरात जमिनीवर आपटल्या, गुडघ्यावर, आणि जवळपास आठवडाभर लंगडत होत्या. त्यांनी त्यातून एक महत्त्वाचा धडा घेतला. डोळे फक्त बघण्यासाठी नसतात, तर आपला मेंदू आपली जागा, दिशा, उंची, पायऱ्या, सावल्या, अंतर हे सगळं डोळ्यांवरच आधारित करून समजतो. वय जसं जसं वाढतं तसं आपली दृष्टीही बदलते, पण आपण त्या बदलांकडे दुर्लक्ष करतो. सुनंदाताईंच्या आयुष्यातले काही बदल फार मोठे किंवा नाट्यमय वाटले नाहीत, पण त्यांचा परिणाम खूप होता. विशेषतः चालताना, खोलीचा अंदाज घेताना किंवा पावलं टाकताना संतुलन राखण्यावर. खूप वेळा आपण पाय एक इंच पुढं टाकतो किंवा तेवढंच कमी आणि आपल्याला कळतच नाही. आणि हे सगळं लक्षात येतं तेव्हा उशीर झालेला असतो. अनेक महिलांसारखं सुनंदाताईही जुन्याच नंबरचा चष्मा वापरत होत्या, तोही जवळपास चार वर्ष. त्यांना वाटायचं की अजूनही तो चालतोय. पण एकदा त्या घसरल्या आणि मग त्यांनी ठरवलं, आता डोळ्यांची तपासणी करूनच घेणार. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचा नंबर बदललेला होता. त्याचवेळी त्यांना असंही समजलं की आता काही नवीन सुविधा आहेत, जसं की अँटी ग्लेअर कोटिंग किंवा मंद प्रकाशात स्पष्ट दिसणाऱ्या लेन्सेस. हे छोटेसे बदल होते, पण त्याचा मोठा फायदा झाला. फक्त चष्मा पुरेसा नाही, प्रकाश व्यवस्थाही तितकीच महत्त्वाची. घरात मंद झुंबर, बाथरूममध्ये कमकुवत बल्ब, कॉरिडॉरमध्ये अंधार, हे सगळं रात्रीचं चालणं कठीण करतं आणि संतुलन बिघडवतं. म्हणून सुनंदाताईंनी बेडरूम, कॉरिडॉर आणि बाथरूममध्ये छोटेसे नाईटलाईट्स लावले, जे सहज मिळणारे आणि लावायलाही सोपे होते. पण त्यांनी रात्री चालताना एक वेगळाच आत्मविश्वास दिला. जर चष्मा ओरखडलेला, फार जुना किंवा सध्याच्या दृष्टीला न शोभणारा असेल तर तो रोज रोज धोका निर्माण करू शकतो. आणि जर घरात अंधुक कोपरे किंवा सावल्यांनी भरलेली जागा असेल तर डोळ्यांवरचा ताण वाढतो आणि त्यातून चक्कर येणं, गोंधळ, थकवा, कधी कधी भोवळसुद्धा येऊ शकते. म्हणून स्वतःवर उपकार म्हणून त्यांनी काही सोप्या गोष्टी केल्या. चष्मा स्वच्छ ठेवणं, वेळेवर तपासणी करणं, घरातले बल्ब बदलून अधिक प्रकाशमान आणि उबदार रंगाचे लावणं.
कारण आपलं संतुलन आपल्या दृष्टीपासून सुरू होतं आणि जर आपल्याला नीट दिसत नसेल तर आपण पावलं कशी नीट टाकणार? आता येते चौथी चूक, औषधांच्या साईड इफेक्टकडे दुर्लक्ष करणं. ही गोष्ट सुनंदाताईंच्या आयुष्यात फार जवळची ठरली. काही वर्षांपूर्वी त्यांना मधूनमधून चक्कर यायची, म्हणून डॉक्टरांनी रक्तदाबासाठी एक नवीन औषध दिलं. त्यांनी ते नियमित घेतलं आणि वाटलं की आता बरं वाटेल, पण उलट झालं. त्यांना अजूनच असंतुलित वाटायला लागलं. जेव्हा त्या सोफ्यावरून उठायच्या तेव्हा खोली थोडी वाकलेली वाटायची. सुरुवातीला त्यांनी हे थकल्यामुळे किंवा पाणी कमी प्यायल्यामुळे होतंय असं गृहीत धरलं, पण आतून कुठेतरी त्यांना जाणवत होतं की काहीतरी चुकत नाही. एक दिवस त्या पटकन उठल्या आणि थेट कॉफी टेबलला आपटल्या. पडल्या नाहीत सुदैवानं, पण त्या क्षणी त्या खूप घाबरल्या. त्याच रात्री त्यांनी त्या गोळ्यांच्या बाटलीवरचं बारीक अक्षर वाचलं आणि तिथं स्पष्ट लिहिलं होतं, ही गोळी चक्कर किंवा संतुलन बिघडवू शकते. त्यांना वाटलं, हे आधीच लक्षात घेतलं असतं तर बरं झालं असतं. वय वाढलं की शरीराचं औषध पचवण्याचं प्रमाण बदलतं. पन्नाशीला योग्य वाटणारा डोस सत्तरीला खूप जड पडतो. त्यात जर आपण अनेक औषधं एकत्र घेत असू तर त्यांचा परस्पर परिणाम डॉक्टरांनाही लगेच लक्षात येईल असं नाही. म्हणूनच आपल्यालाच आपल्या शरीरासाठी आवाज उठवावा लागतो. डॉक्टर दररोज अनेक रुग्ण पाहतात, पण आपल्या शरीरात रोज आपणच जगतो. सुनंदाताई सांगतात, जर काहीतरी वेगळं वाटत असेल, जसं की चक्कर, थकवा, डोकं हलकं वाटणं, तर ते लक्षात ठेवा, लिहून काढा आणि डॉक्टर किंवा औषध विक्रेत्याजवळ सविस्तर यादी घेऊन जा, ज्यात सर्व औषधं, अगदी अंगदुखीची गोळी, विटॅमिन्स, चहा बिस्किटांसोबत घेतलेली पूरक गोळीसुद्धा असावी. जेव्हा त्यांनी ही सगळी माहिती डॉक्टरला दिली तेव्हा डॉक्टरांनी औषधाचा डोस कमी केला आणि आश्चर्य म्हणजे लगेच चक्कर जाणं थांबलं, संतुलन सुधारलं, आत्मविश्वास परत आला. म्हणूनच सुनंदाताईंचा सल्ला अगदी स्पष्ट आहे, तुमचं शरीर जेव्हा काही सांगतं तेव्हा ते ऐका. मनावर विश्वास ठेवा, गोळ्यांचं लेबल वाचा, शंका असेल तर प्रश्न विचारा. हे तर वयानं होतं असं म्हणून दुर्लक्ष करू नका, कारण अनेकदा ते वयानं होत नाही, ते औषधामुळे होतं आणि कधी कधी एक छोटीशी सुधारणा तुमच्या रोजच्या आयुष्यात खूप मोठा फरक घडवते. पाचवी चूक, काठी न वापरता फर्निचरचा आधार घेणं. सुनंदाताईंनी खूप काळ स्वतःलाच समजावत ठेवलं, मला काठीची गरज नाही, मी स्वतंत्र आहे, मला सगळं जमतं. कधीमधी त्या खुर्चीचा आधार घ्यायच्या, स्वयंपाकघरात ओट्यावर टेकायच्या, पण त्यांच्या मते याचा काही विशेष अर्थ नव्हता. पण खरं म्हणजे हेच चुकीचं होतं. त्या जे करत होत्या तेच अनेक वयस्क लोक नकळत करत असतात. घरात चालताना खुर्च्या, टेबल, कपाट, ओटे यांना हात लावून स्वतःला सावरत राहणं, यालाच इंग्रजीत फर्निचर वॉकिंग म्हणतात. हे बघायला साधं वाटतं, पण खरं तर हे धोका येतो याचा संकेत असतो. सुनंदाताईंना वाटायचं त्या स्वावलंबी राहिल्या पाहिजेत.
पण आतून त्या घाबरलेल्या होत्या. जर मी काठी वापरली तर लोक काय म्हणतील, मी आता कमकुवत झाले का असं वाटेल का, असे विचार मनात यायचे. एक दिवस त्या झोपेच्या खोलीतून हॉलमध्ये कपड्यांचं भरलेलं टोपलं घेऊन चालत होत्या. हात दोन्हीही व्यस्त होते. त्या लाकडी जमिनीवर पाय ठेवतात आणि शरीर थोडं झुकतं आणि इतकंच पुरेसं होतं. त्या थोडक्यात टेबलावर आदळल्या असत त्या. तो प्रसंग इतका घाबरवणारा होता की त्यानंतर त्यांच्या मनात काहीतरी बदल घडला. त्या आठवड्यातच त्या बाजारात गेल्या आणि तिथे एक सुंदर फुलांच्या नक्षीची हलकी पण मजबूत काठी पाहिली. काठी पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती धरायला खूपच आरामदायक होती आणि सर्वात महत्त्वाचं, तिला वापरताना त्यांना लाज वाटली नाही. उलट त्यांच्या मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटलं. आता त्या फर्निचरचा आधार घेत नव्हत्या, तर अशा गोष्टीचा आधार घेत होत्या जी खास त्यांच्यासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी बनवलेली होती. त्या दिवसापासून सुनंदाताई अधिक सरळ चालायला लागल्या. पावलांमध्ये आत्मविश्वास आला आणि दर काही पावलांनी स्वतःला सावरायची गरजच उरली नाही. मजेशीर गोष्ट म्हणजे आजपर्यंत कुणीही त्यांच्याकडे दयेच्या नजरेनं पाहिलं नाही. उलट अनेकांनी विचारलं, वा, ही काठी किती सुंदर आहे. त्यांच्या मते काठी वापरणं म्हणजे हार मानणं नाही. तो एक शहाणपणाचा निर्णय आहे. तो तुमच्या सुरक्षिततेचा, स्वावलंबनाचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन शांतीचा निर्णय आहे. जर तुम्हीही हल्ली सतत फर्निचरचा आधार घेऊ लागला असाल, अगदी काही लागलं तर या विचाराने का होईना, तर तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय की मला आधार हवा आहे. हे ऐकणं म्हणजे कमजोरी नाही, ते म्हणजे स्वतःकडे जबाबदारीनं पाहणं आहे. सहावी चूक, संतुलन टिकवण्यासाठीचे व्यायाम टाळणं. सुनंदाताई प्रामाणिकपणे सांगतात, त्यांना तर आधी माहीतच नव्हतं की संतुलनाचे व्यायाम असं काही असतं. एकदा त्या स्थानिक केंद्रात एका वेलनेस वर्गात सहभागी झाल्या. त्यांना वाटलं जरा स्ट्रेचिंग असेल, कदाचित थोडा योगा. पण प्रत्यक्षात एका पायावर उभं राहणं, टाच अंगठा एकावर एक ठेवून चालणं, हे सगळं इतकं अवघड वाटलं की त्या आश्चर्यचकित झाल्या. पहिलाच दिवस त्यांच्यासाठी डोळे उघडणारा अनुभव होता. त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी कधीच आपल्या संतुलनावर काम केलं नव्हतं. त्यांना वाटायचं की श्वास घेणं, डोळे मिचकावणं यासारखं संतुलनही आपोआप राहतं. पण खरं तर वय वाढल्यानंतर संतुलन हळूहळू कमी होतं. आपले घोटे कडक होतात, पोटाचे स्नायू कमकुवत होतात आणि मेंदू हालचालींच्या छोट्या छोट्या समतोलाच्या सवयी विसरतो. पण त्यांचं खूप छान वाक्य आहे, संतुलन पुन्हा शिकता येतं. सत्तर, ऐंशी किंवा त्याही पुढच्या वयातसुद्धा शरीर शिकण्यास तयार असतं, फक्त आपण त्याला चालना दिली पाहिजे. त्यांनी सुरुवात साध्या पद्धतीनं केली. दात घासताना एका पायावर पंधरा सेकंद उभं राहणं, टाच अंगठा ठेवून चालणं, खुर्चीला धरून डाव्या उजव्या पायावर वजन हलवणं, या गोष्टींसाठी काही खास साधनं लागली नाहीत, वेळ लागला नाही, फक्त थोडी जाणीव आणि प्रयत्न. आणि मग काय झालं, त्यांना अधिक स्थिर वाटायला लागलं. उभं राहताना आता सावरावं लागत नाही, पायऱ्यांवरून उतरतानाही शंका वाटत नाही. खडबडीत रस्त्यांवरून चालताना त्या पुन्हा निर्भय झाल्या. सुनंदाताई सांगतात की एक दिवस सकाळी त्या स्वयंपाकघरात काही करत होत्या आणि अचानक त्यांना जाणवलं की त्या हळूच पावलांनी नाचत आहेत.
कितीतरी वर्षांनंतर त्या पहिल्यांदाच असं केलं होतं. त्याचवेळी त्यांना जाणवलं की संतुलन हे फक्त शरीराचं नसतं, ते मनाचंही असतं. ते आत्मविश्वासाचं लक्षण असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या शरीरावर पुन्हा एकदा विश्वास ठेवण्याचं पहिलं पाऊल असतं. जर कोणाला माहीत नसेल की संतुलन सुधारायला सुरुवात कुठून करायची, तर त्यांच्यासाठी आजूबाजूला भरपूर मुफ्त साधनं उपलब्ध आहेत. यूट्यूबवरचे मार्गदर्शक व्हिडिओ, वयस्कांसाठी खास व्यायाम वर्ग, संतुलन सुधारण्यासाठीच्या टिप्स आणि काही विमा योजना तर ऑनलाईन क्लासेसही देतात. सुनंदाताई एक गोष्ट ठामपणे सांगतात, पडल्यानंतरच संतुलन सुधारायचं ठरवू नका. याला दात घासण्यासारखी रोजची सवय समजा, जी थोडीशी वेळ घेते पण काळानं संपूर्ण आयुष्य घडवू शकते. आठवड्यातून फक्त काही वेळ, दरवेळी पाच ते दहा मिनिटं, इतकाच प्रयत्न तुमचं भविष्य किती सुरक्षित करू शकतो हे तुम्हाला कळायच्या आतच परिणाम दिसू लागतात. सातवी चूक, पाणी कमी पिणं. सुनंदाताईंना वाटतं की वाढत्या वयात त्यांनी जे काही शिकलं त्यात ही सगळ्यात धक्कादायक आणि दुर्लक्षित गोष्ट होती. पुरेसं पाणी न पिणं हे तुमच्या संतुलनावर परिणाम करतं हे त्यांना आधी माहितीच नव्हतं. हलकसं डिहायड्रेशन जे दिवसेंदिवस वाढत जातं, त्यातून चक्कर येणं, थकवा, डोकं हलकं वाटणं आणि अचानक उभं राहिल्यावर सावरायला लागणं ही सगळी लक्षणं दिसतात आणि त्यातून पडण्याचा धोका वाढतो. खरं तर वयानुसार तहान लागण्याची भावना बदलते. शरीर पूर्वीसारखा इशारा देत नाही. त्यामुळे तहान लागली नाही याचा अर्थ शरीराला पाणी लागत नाही असं होत नाही. सुनंदाताई अनेक वर्ष स्वतःला ठीक समजत होत्या. सकाळी एक कप चहा, दुपारी कॉफी, रात्री जेवताना थोडंसं पाणी. पण मग एकदा त्यांनी लक्षात घेतलं, चहा, कॉफी, विशेषतः कॅफीन असलेले पदार्थ शरीराला डिहायड्रेट करतात. गणित केलं तर त्या फक्त तीन चार कप पाणी घेत होत्या, जे त्यांच्या वयासाठी खूपच कमी होतं. त्यातून सुरू झाले डोकेदुखी, दुपारनंतर थकवा आणि एकदा तर उभं राहिल्यावर त्यांना भिंतीला धरूनच उभं राहावं लागलं. त्यांना वाटायचं की हे सगळं वयानुसार आलंय. पण जेव्हा डॉक्टरांनी विचारलं, तुम्ही रोज किती पाणी पिता, त्यांच्याकडे उत्तरच नव्हतं. त्याच दिवशी त्यांनी फ्रीजजवळ एक छोटं नोटपॅड ठेवलं. जसं जसं पाणी प्यायला गेलं तसं तसं त्या लिहून काढत. आणि त्यांनी स्वतःसोबत ठरवलं, रोज सहा ते आठ ग्लास फक्त पाणी प्यायचं. चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स वेगळे. आणि काय आश्चर्य, काही दिवसातच फरक दिसू लागला. त्यांना ऊर्जा जास्त वाटायला लागली, झोप चांगली लागायला लागली, सांधे दुखायचं थांबलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, चालताना संतुलन अधिक स्थिर वाटायला लागलं. त्यामुळे त्यांचा सल्ला अगदी साधा आहे, पाणी अशा जागी ठेवा जिथे सतत दिसेल. बेडजवळ, आवडत्या खुर्चीजवळ, बाहेर जाताना बॅगेत. कधी कधी एखादी सुंदर बाटली, त्यात लिंबाचा फोड किंवा थोडीशी काकडी आणि पाणी प्यायला आवडायला लागतं. जर तुम्हाला साधं पाणी आवडत नसेल तर हर्बल चहा किंवा अगदी सूप पण चालेल, फक्त त्यात अतिरिक्त मीठ किंवा साखर टाळा. उद्दिष्ट एकच, तुम्हाला जसं सोपं वाटेल तशा पद्धतीनं तुमचं शरीर हायड्रेट ठेवणं.
बाहेरून साधी वाटणारी ही गोष्ट, पण वयानुसार ती अतिशय महत्त्वाची ठरते. कारण पाणी शरीरातल्या प्रत्येक यंत्रणेला आधार देतं, अगदी तुमचं संतुलन सांभाळणाऱ्या यंत्रणेलाही. पुरेसं पाणी पिणं ही सगळ्यात सोपी, कमी खर्चिक आणि प्रभावी गोष्ट आहे, जी तुमचं पडण्यापासून रक्षण करू शकते. आठवी चूक, अशा घरात राहणं जे पडण्यासाठी धोकादायक असतं. सुनंदाताई म्हणतात की शेवटची गोष्ट फारच सामान्य वाटणारी असते, त्यामुळे ती लक्षातही येत नाही जोपर्यंत एखादा अपघात घडत नाही. त्याला म्हणतात पडण्यासाठी अयोग्य घरात राहणं. आपण आपलं सगळं आयुष्य घरातच घालवतो, पण वर्षानुवर्ष ज्या गोष्टी आपण नजरेआड केल्या असतात त्या वयानुसार एक दिवस धोका बनतात. जसं वीस वर्षांपासून असलेला गालीचा, कॉरिडॉरमधून जाणारी विजेची तार किंवा गॅरेजमधून स्वयंपाकघरात येताना असलेली थोडी उंच पायरी. आपल्याला वाटतं माझं घर मला पाठ आहे, पण खरं काय? शरीर बदलतंय, हालचालींचं प्रमाण बदलतंय आणि त्या ओळखीच्या जागा आता धोकादायक बनू लागतात. एक दिवस सकाळची वेळ होती. सुनंदाताई कपड्यांची टोपली दोन्ही हातात घेत हॉलमधून जात होत्या. पाय गालिच्याच्या कोपऱ्यात अडखळला आणि त्या पडल्या नाहीत, पण त्यांचा घोटा वळला आणि त्या तिथेच खाली बसल्या. या लहानशा अपघातामुळे त्यांची सकाळची चाल जवळपास दोन आठवड्यांसाठी बंद झाली. त्या म्हणतात, हे फक्त एका गालिच्यामुळे झालं. अशा गालिच्यावरून मी हजार वेळा चालले होते, पण त्या दिवशी त्याचं खरं रूप दिसलं. या प्रसंगानंतर त्यांनी एक मोठा निर्णय घेतला, आपलं घर पुन्हा नव्याने पाहायचं, पण यावेळी सुरक्षिततेच्या दृष्टीने. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की बाथरूममध्ये धरायला काही नव्हतं, केवळ गुळगुळीत टाईल्स आणि सरकणारी चटई, हॉलमध्ये केवळ मंद प्रकाश आणि किचनमध्ये वापरायची भांडी इतकी खाली ठेवलेली होती की उचलताना त्यांना वाकावं लागायचं. सुनंदाताई म्हणतात, हे सगळं मला आधी सामान्य वाटायचं, पण आता ते धोके बनून उभं राहिलं होतं. त्यामुळे त्यांनी काही साधे पण परिणामकारक बदल केले. सैलसर गालीचे काढून टाकले आणि नॉन स्लिप मॅट्स टाकल्या. बाथरूममध्ये आणि टॉयलेटजवळ ग्रॅब बार बसवले. मंद बल्बच्या जागी तेजस्वी एल ई डी दिवे लावले. हॉलमध्ये मोशन सेन्सर नाईटलाईट बसवलं आणि रोज वापरणारी भांडी कमरेइतक्या उंचीवर हलवली. हा सगळा बदल फारसा खर्चिक नव्हता, पण सुनंदाताईंना मिळालं ते होतं मन शांती. त्यांनी हेही स्पष्ट केलं, घर बदलणं म्हणजे आपण वृद्ध झालो आहोत असं मानणं नाही. उलट ही आपली स्वतःची काळजी घेण्याची एक चांगली कृती आहे. यामुळे जर घरात नातवंड, पाहुणे किंवा मित्र आले तरी घर त्यांच्यासाठीही सुरक्षित बनतं. सुनंदाताईंनी त्याच अनुभवावर आधारित सोपी चेकलिस्ट सांगितली. सैलसर गालीचे काढा, जमिनीवर पडलेल्या तारा, वायर लपवा किंवा चिकटवा, बाथरूममध्ये ग्रॅब बार नक्की लावा, फक्त शॉवरमध्येच नाही, टॉयलेटजवळही. हॉल, बाथरूम आणि बेडरूममध्ये नाईटलाईट्स लावा. रोज वापरणाऱ्या वस्तू कमरेइतक्या उंचीवर ठेवा. पाय थकत असतील तर शॉवरमध्ये बसण्यासाठी खुर्ची ठेवा आणि जिन्यांना दोन्ही बाजूंनी रेलिंग लावा.
हे सगळं फार मोठं नसेल, पण हे बदल तुमचं घर बनवतात जास्त सुरक्षित, सोयीचं आणि आधार देणारं. त्यातून मिळतं स्वातंत्र्य, आत्मविश्वास आणि पडलं असतं तर काय या भीतीपासून सुटका. कारण सत्य हे आहे, अधिकांश अपघात हे घरातच होतात, पण ते टाळताही येतात सजग तयारीनं. सुनंदाताई सल्ला देतात, तुमच्या घराकडे एकदा नव्या नजरेनं बघा. स्वतःला असा प्रश्न विचारा, जर मी इथे पहिल्यांदाच आले असते तर इथे सुरक्षित वाटण्यासाठी काय असायला हवं होतं? आणि मग रोज थोडासा बदल करत राहा. या आठ चुकांमध्ये काही अशा असतात ज्या छोट्या वाटतात, उदा. पाणी कमी पिणं, जुन्या बुटांवर विसंबणं. काही चुकांमुळे मोठे धोके निर्माण होतात, जसं की डोळ्यांच्या ताकदीकडे दुर्लक्ष करणं किंवा औषधांच्या साईड इफेक्टकडे लक्ष न देणं. पण हळूहळू या सगळ्यांचा एकत्र परिणाम असा होतो की आपलं संतुलन, आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य हिरावून घेतलं जातं. पण सुनंदाताई म्हणतात, हे सगळं वयानुसार स्वाभाविक आहे असं गृहीत धरू नका. तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे निवड आहे, तुम्ही एकटे नाही. जर कधी तुम्ही पडल्यानं भीती वाटली असेल, एखाद्या सामाजिक कार्यक्रमाला टाळलं असेल किंवा मनात विचार आला असेल, पडलं तर आणि कोणीच जवळ नसेल तर, तर ही गोष्ट तुमच्यासाठीच आहे. सावध राहणं म्हणजे कमजोरी नाही, ती शहाणपणाची खूण आहे. बदल करणं म्हणजे हार मानणं नाही, ती धाडसाची कृती आहे. संतुलन राखणं म्हणजे डगमगणं नव्हे, तर स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवत पुढे चालणं. आणि आता सुनंदाताई एक छोटा प्रश्न विचारतात, या आठ चुकांमध्ये अशी कोणती गोष्ट होती जी ऐकून तुम्हाला खरंच आश्चर्य वाटलं? किंवा अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही आजपासून बदलणार आहात? कृपया तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचं उत्तर दुसऱ्याला प्रेरणा देऊ शकतं, त्याला पुन्हा स्वतःमध्ये ताकद शोधायला मदत करू शकतं. जर तुम्हाला हे मार्गदर्शन उपयोगी वाटलं असेल तर कृपया एक लाईक द्या. आणि अजून अशी प्रेरणादायक, व्यवहार्य आणि वयस्कांसाठी उपयोगी माहिती हवी असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, कारण शरीरानं आपल्याला आजवर खूप साथ दिली, आता वेळ आहे त्याची साथ निभावण्याची. धन्यवाद.